हल्ली सामाजिक कार्यक्रम करताना त्याचा मोठा दिखावा होतो. जाहिरातबाजी यावर हजारोंची उधळण केली जाते. मात्र या सगळ्याला भाजपचे तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर हे अपवाद ठरले आहेत. नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा स्वच्छता दूत म्हणून संदीप म्हसकर यांनी सन्मान केला. स्वच्छता कर्मचाऱ्यांसह नेरळकरांसाठी ही हार्ट टचिंग मोमेंट ठरली आहे. नेरळ ग्रामपंचायतीचा लौकिक जसा मोठा आहे तसाच या ग्रामपंचायतीचा आवाका देखील मोठा आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची देखील दमछाक होत असते. मात्र तरीही ग्रामपंचायतमधील स्वच्छता कर्मचारी हे पहाटेपासून ते रात्रीपर्यंत नेरळ स्वच्छ कसं राहील यासाठी प्रयत्न करत असतात. तर अगदी तुंबलेल्या गटारापासून ते कचरा उचलून नेण्यापर्यंत हे कर्मचारी आपले काम चोख बजावत असतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाजपचे तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांनी पुढाकार घेतला. दिनांक बारा जुलै रोजी त्यांनी आपल्या आगामी वाढदिवसाचे औचित्य साधत नेरळ ग्रामपंचायतीमधील स्वच्छता योद्ध्यांचा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये त्यांनी ग्रामपंचायतमधील स्वच्छता कर्मचाऱ्यांसह इतर कर्मचाऱ्यांचा देखील सन्मान केला. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह यासह भेटवस्तू व सफाई कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत असे सन्मानाचे स्वरूप होते. एकूण एकशे आठ कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आमची दखल संदीपदादा यांनी घेतली म्हणत कर्मचारी देखील भावूक झाले. तेव्हा त्यांनी संदीप म्हसकर यांचा देखील त्यांच्या पद्धतीने सन्मान केला. दरम्यान संदीप म्हसकर यांनी हाती घेतलेल्या कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा असून ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह नेरळकरांची देखील त्यांनी मन जिंकलं आहे. तर यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी देखील संदीप म्हसकर यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, रमेश मुंडे, तालुका अध्यक्ष राजेश भगत, किसान मोर्चाचे अतुल बडगुजर, नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारदी, उपसरपंच मंगेश म्हसकर, सदस्य संतोष शिंगाडे, शिवाली पोद्दार, ग्रामसेवक अरुण कारले, पंचायत समितीचे माजी सदस्य पप्पू मसने, माजी उपसरपंच पल्हार जोशी, संतोष धुळे, अनिल जैन, पंढरी हजारे, संभाजी गरुड, महिला आघाडीच्या समिधा टेलू आदींसह मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकारी, नेरळकर व स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. अ, आता आपण सर्वजण नेरळमध्ये राहतो. नेरळची जरी ग्रामपंचायत असली तरी लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि नेरळचं एक शहरीकरण झालेलं आहे. नेरळमध्ये अ, आपण बघत असतो, जर एक दिवस समजा स्व- स्वच्छता कर्मचारी आले नाही रविवारी वगैरे, तर पूर्ण नेरळमध्ये कचरा साचलेला असतो. आज आपण सकाळी उठलो, सहा सव्वा सहा वाजता जर बाहेर पडलो घराच्या बाहेर, तर आपल्याला दिसतोय कोणती तरी महिला आहे ती झाडूने कचरा साफ करते, कोण अ, काही क- कर्मचारी दुस- दुसरे जे आहेत ते गटारले घाण काढतायत. असं सर्व सर्व प्रकारे ते अ, कामं करत असतात. असे कामं करत असताना ते पावसात भिजतात, थंडीच्या दिवसात करतात, उन्हात करतात, म्हणजे कोणत्याही याच्यात ऋतूची त- त- तमा न बाळगता हे कामं हे करत असतात. आपण जेव्हा झोपेतून उठायच्या आधी सर्व स- नेरळ स्वच्छ करून टाकलेला असतो. स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे आरोग्यासाठी. स्वच्छता असं म्हटलेलं आहे, हेल्थ is wealth. स्वच्छता आपल्या सर्वांच्या जीवनासाठी एक महत्त्वाचा भाग आहे, कारण की जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर सर्व काय आपण करू शकतो आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी स्वच्छताही असणे गरजेचे आहे, हे म- लक्षात घेऊन मग मी विचार केला की आज आपल्या नेरळ ग्राम <clears throat> ग्रा- ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत तर आपण त्यांचा का नाही सत्कार करावा, म्हणून दुसरं काही न करता मी अं, त्यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला आणि नेरळ ग्रामपंचायतच्या तसं त्या जे आहेत अं, कारले साहेब यांना विचारला, सरपंच मॅडमला, आणि त्यांनी सांगितलं चालेल, आमची काही हरकत नाही. त्याप्रमाणे आम्ही नेरळ ग्रामपंचायतीशी नेरळच्या अं, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार के- करण्याचे ठरवलं.